सविस्तर वृत्त असे की पाचोरा तालुक्यातील अंबेवडगाव तांडा नंबर 2 येथील बालचंद चव्हाण याने गावातील एका इसमाला दवाखान्याच्या कामासाठी पैसे उसनवार दिले होते, परंतु ते पैसे वापस देणे त्याला शक्य झाले नाही. तो पैसे देण्यास ना कबूल झाला, म्हणून माझेवर खोटे नाटे आरोप करून मला बदनाम करण्याच्या उद्देशाने त्याने मी घरी नसताना माझेवर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केला असून मला मानसिक त्रास दिला जात आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलीस यांनी कुठल्याच प्रकारची शहानिशा न करता माझ्यावर गुन्हा दाखल केला असून मी मानसिकरित्या त्रस्त झालो आहे, म्हणून मी त्याच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचं त्यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं.
आपलं नाव काय भाऊ?
बालचंद चव्हाण, राहणार मी अंबेवडगाव तांडा नंबर 2.
आपल्या संदर्भात काही मागे बातमी प्रसारित झाली किंवा आपल्यावर गुन्हा दाखल झाला, या संदर्भात आपलं काय मत आहे?
माझ्या घरासमोर भांडणं झाले होते. माझ्या बहीणं पैसे मागितले होते, पण समोरचा माणूस माझ्या बाईवर टाईट म्हणजे मारायला येत होता, म्हणून पैसे दिले आणि ते भांडणं झाले. पण मी घरी होता नाही तेव्हा.
मग ते तुम्ही त्याला मारहाण केली अशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यावेळेस आपण कुठे होता मग?
माझ्याकडे पुरावा आहे, मी कोर्टात होता, कोर्टासाठी कामात गेलेला होता.
आपण अवैध सावकारी करतात असं त्यांनी सांगितलं. आपण व्याजाने वगैरे कोणाला पैसे देता का?
नाही, व्याजानं मी कधीच देत नाही. मी उसने कामासाठी दिले होते पैसे.
कोणत्या कामासाठी पैसे दिले त्याला?
त्याला दवाखान्यासाठी लागत होते म्हणून मी ना पैसे दिले होते.
कुणासमोर दिले होते?
आमच्या दुकानात समजा सुनील काका समोर दिले होते.
बरोबर. आपण अवैध सावकारी वगैरे काही करत नाही?
नाही, काहीच करत नाही मी.
मग आपल्या संदर्भात जे गुन्हा दाखल झालेला आहे ते खरा आहे का खोटा आहे?
तो खोटा आहे.
मग आपण या संदर्भात काय करणार आहात आता?
मी पण मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे कोर्टात.
BGB news साठी Chandu Khare, Jalgaon.